प्रत्येक मैदानामध्येच असा विजय नसतो, एखाद्या मैदानामध्ये हार देखील असते. मग तेव्हा काय रिॲक्शन असते एवढ्या आपल्या सगळ्या पोरांची, ग्रुपची?
नाही, आता काय आहे, मैदानात खेळायचं म्हटलं हार जीत ही होणारच असते. आता शेवटी नशिबावरती खेळ काय, कधी बैल लेट सुटला, कधी गाडी सरली, कधी शेजारच्या बैलानं आपल्या बैलाचा तडाखा सोसला नाही, काय गाडी सरते, त्या हिशोबाने गाडी मरते. त्यात एवढं काही नाही, कारण का आपण रोज खेळत असतो. त्यामुळे आज जरी हारलो ना तरी पुढच्या मैदानात आपण काय चूक झाली ती चूक सुधारून पुढचं मैदान आपण खेळतच असतो. त्यामुळे एवढं काही मनाला वाईट वाटत नाही, कारण का बैल काय 3 वर्ष बैल चांगला पळतो.
आज मित्रांनो आहे ना, आजगणी येथे ना ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानासाठी आपण आलो होतो. तर शिरवलीवाल्यांचा आपल्याला देवा दिसतोय आणि या ओपनच्या मैदानामध्ये आहे ना आपल्याला ओपनच्या गाड्यांसोबत आज खूप मोठे मोठे बैल इथे आलेत ह्या मैदानासाठी. आणि या मैदानामध्ये आहे ना आपल्याला हा देवाभाई आहे ना यांचा या मैदानामध्ये पळताना दिसणार. आपण देवाच्या कारकिर्दीबद्दल आणि या ग्रुपबद्दल आहे ना आजच्या नियोजनाबद्दल आणि पूर्ण या ग्रुपबद्दल माहिती घेऊया. ओळख सांग.
हा बैल देवा आहे, राजूलाड शिरवली भैरी चंडीका ग्रुप शिरवलीच्या नावानं बैल पळतो देवा म्हणून. हा बैल याला आता 2-3 वर्ष बैल चिपळूणमध्ये आपण खरेदी केला. बैल घेतला सुरळत
सुरळमधून
खरेदी केला बैल, 3 वर्ष झाली बैलाला, बैल पळतो चांगला, एक नंबरमध्ये बैल पळतो आपला.
आणि देवा कुठल्या कुठल्या मैदानाला पळतो?
बैल 3 फेऱ्यालाच पळतो आपण.
ज्या म्हणजे 3 वर्षामध्ये तुमच्याकडे आला, 3 वर्षापासून हा बैलांना कायम गुलालामध्ये आहे.
हो.
चिखलाची मैदान असो, छकड्याचे मैदान असो. आणि आजच्या ह्या
चिखलात आमची एक मैदानं केली एक सीझनची, एक सीझनची मैदानं झाली चिखलात.
किती गेलात? हां
त्यानंतर मग चिखलाला बाकी बैल पळत होती, त्यामुळं हा बैल लय ॲग्रेसिव्ह आहे बैल, बैलाला धरायला लय पोरं लागतात, त्यामुळे बैल चिखलात जास्त पळवणार नाही, आपण 3 फेऱ्याला बैल पळवावा लागतो.
हां, 3 फेऱ्याला कुठल्या साईडला पळतो बैल?
बैल उजवा खांद, दोन्ही खांदी पळत होता, पण ह्या सीझनला डावीनं आपल्याला बैल आहे, त्यामुळे आपण बैल एकच खांदी पळवतो उजवीनं.
उजवा. या आजच्या लोटेच्या मैदानाचं नियोजन वगैरे कसं झालं
लोटेच्या मैदानाचं नियोजन रात्री राजूचा फोन आला की म्हटला की बैल पळवायचं उद्याला, पैरं बिरं त्यानेच केलेत, अजून ते काय आले नाही, पण बैल पाठवून दिला, पोरं आली बैल घेऊन पुढं.
आणि आजचा पायरा कसा असणार, कुठल्या बैलासोबत पळेल?
बैल आता त्यानं बघितलं असेल त्याच्या हिशोबानं, हां, घाटी मध्ये बैल पळत
म्हणजे घाटी बैलासोबत पळणार? म्हणजे एवढी म्हणजे कसं काय हे नियोजन, कारण हे ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानामध्ये पळवण्याचा कसा निर्णय घेतला?
नाही. काय होते, बैल पळतो आपल्या मुळात गाडीवरती, बैलाला शेजारी गाडी पळणारी असली तर बैल गाडी अजिबात ओव्हरटेक करून देत नाही.
हां,
त्यामुळं राजूनं काही निर्णय घेतला असेल त्याच्या हिशोबानं. तर काय आता मित्रमंडळी असते, पायऱ्याला फोन लय असतात आणि आपल्याला पोरं साधं त्यांना शब्द तर आपल्याला बैल द्यावा लागतो एक ना एक मैदान. कारण का काय होते, 3 फेऱ्या जेव्हा आपल्याकडे मैदान होतात गावठी गटाची, तेव्हा आपली गाडी गावठीच पळते आणि लय लोकांची इच्छा आहे की बैल आपल्या बैलाबरोबर पळावा. आज शब्दाला तर राजूनं बैल दिलाय.
आता तुम्ही शर्यतीला येता, बरोबर?
बरोबर.
आणि शर्यतीला बैल पळवणं म्हणजे एकटा दुकटाचं काम नाही, त्यासोबत आहे ना अख्खा ग्रुप वगैरे असतो. कसं असतं शर्यतीचं तुमचं नियोजन पूर्ण?
काय या ग्रुपमध्ये भैरी चंडीका शिरवली ग्रुप, या ग्रुपमध्ये म्हटलं तरी एक 50 ते जास्ती पोरं आहेत, 50च्या प्लस पोरं असतात बैलगाडी शर्यतीला. बाकी काही कामानिमित्त येत नाही, म्हणजे अवेलेबल मैदानात 50 एक पोरं असतात. त्या हिशोबानं बैल आता सकाळी आणणं, बैल मैदान दाखवणं, बैल योग्य त्या ठिकाणी बांधणं, सावली करून बैलाला निवांत बैल फ्रेश ठेवणं. महत्त्वाचं म्हणजे बैलाला फ्रेशपणा पाहिजे पळायच्या अगोदर. बैलाला लय क्राऊड सहन होत नाही.
हां.
बैल इथं एका जागी बांधला की बैलाला थोडी वैरण गिरण टाकली, पाणी बिणी केलं की बैलाला आराम. त्यानंतर मग जसे आपले गट पडलेले असते त्या हिशोबानं मग सगळी पोरं असतात, सगळ्यांना नियोजन दिलेलं असते प्रत्येकाला. कोणी छकडे घ्यायचं, कोणी खेळ, कोणी बैल धरायचा, काय करायचं, हे सगळं झुपणारी वेगळी, सोडणारी वेगळी, अशी सगळी ग्रुपमध्ये पोरं आहेत. चिपळूणमधली, गुहागरमधली आहेत, संगमेश्वरमधली आहेत, अशी आपली 3 तालुक्यातली पोरं आपल्या बैलासोबत असतात कायम.
अजूनपर्यंत तुमच्या देवाने आहे ना म्हणजे गटामध्ये किती बक्षिसं किती घेतली?
तरी बैल 3 वर्ष एक नंबरच्या रेसमध्ये पळतोय. आता 3 वर्ष झालं बैल एकच नंबरमध्ये पळतोय.
तुमच्या आठवणीतील असं एक मैदान सांगा की ते कधी विसरणार नाही तुम्ही, अशी कामगिरी देवाची.
आठवणीतली मैदानं भरपूर आहेत, पण गेल्या सीझनला एक गाडी फार्मात पळत होती, त्या गाडीनं सलग 5 मैदानात गुलाल केला होता, एकच नंबर. आणि ह्यांच्या म्हणजे शिरवलीमध्ये ग्रामदेवतेचा शिमग्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे बैल शिमग्याच्या वेळेला बैल काय बाहेर काढला नव्हता. तर त्या गाडीची लय हवा झाली होती. तर ती गाडी लय लोकांची अशी हे होतं की बाबा ही गाडी तुम्हाला मेली पाहिजे. ती बैलानं त्यावेळी आपण दुसऱ्या दिवशी 6व्या मैदानात गटाला गाडी धरली होती. ती गाडी आपण मारली होती उलट्या खांद्यानं, डावीनं आपला बैल बाहेर, म्हणजे बैल उजून होता, डावीनं आपण पब्लिकनं बाहेर बैल घातला होता
मग पहिल्यांदा तुम्ही डावीला टाकून.
असं.
अजून काय सांगतात? बघा आता आपला बैल एवढा पळतोय, कंटिन्यू बैल पळतोय, प्रत्येक मैदानामध्येच असा विजय नसतो, एखाद्या मैदानामध्ये हार देखील असते. मग तेव्हा काय रिॲक्शन असते एवढ्या आपल्या सगळ्या पोरांची, ग्रुपची?
नाही, आता काय आहे, मैदानात खेळायचं म्हटलं हार जीत ही होणारच असते. आता शेवटी नशिबावरती खेळ काय, कधी बैल लेट सुटला, कधी गाडी सरली, कधी शेजारच्या बैलानं आपल्या बैलाचा तडाखा सोसला नाही, काय गाडी सरते, त्या हिशोबाने गाडी मरते. त्यात एवढं काही नाही, कारण का आपण रोज खेळत असतो. त्यामुळे आज जरी हारलो ना तरी पुढच्या मैदानात आपण काय चूक झाली ती चूक सुधारून पुढच्या मैदानात आपण खेळतच असतो. त्यामुळे एवढं काही मनाला वाईट वाटत नाही, कारण का बैल काय 3 वर्ष बैल चांगला पळतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, बैल पळतोय पण ह्या बैलामागे जी पोरं झटणारी आहेत ती पोरं आहेत, त्या पोरामुळे बैल पळतोय आज.
आणि तुम्हाला देवाने काय दिलं?
त्यामुळं आम्हाला काही प्रसिद्धी भेटली. बैल पळतोय, बैलामुळं आज 4 लोकांत आमची ओळख झाली. बैल पळतोय, बैल सातारा भागामध्ये पण पळवला होता आपण आदतला. तिथे बैल आपण आदतला पळावला, उलट्या खांद्यानं आपली गाडी लागली, गाडीनं गट काढला. सेमीला आपण 2 नंबरला उतरलो, क्वार्टर फायनलला आपण 4 नंबर केला. म्हणजे घाटावरती पण बैलाची चांगली क्रेज आहे. आणि बैला पावसाळी घाटावरती या सीझनला होता. या सीझनला बैलाची बिनजोडला एकही कोणी गाडी धरली नाही. आपण बॅनर लय सोडले, पण गाडी कोणी धरली नाही बिनजोडला, कारण बैल गाडीवरती लय पळतो. गाडी शेजारची पळत असली तर त्या गाडीला ओव्हरटेक होऊन देणार नाही का तर नाही.
आणि खुद्द याच्यावरती ड्रायव्हर देखील राजू लाडच असतो.
गाडी कंटिन्यू राजूच पळवतो, कारण का मुळात म्हणजे बैल त्यालाच मुळात पळतो आणि बैलाला स्पीड आहे. तर बैल एवढ्या 1000 फुटामध्ये एक 30 सेकंदामध्ये बैल मेंटेन करून पळवणं हे फक्त ते राजूला ती बैलाची जी खुबी गावली, त्यामुळं राजू बैल कायम कंटिन्यू त्यालाच आम्ही पळवायला सांगतो आणि तोच पळवतो.
आणि आता तुमच्या बैलाचा आहे ना तळ कसा आहे, तळ म्हणजे कसा बैल पळायला आहे?
बैल म्हटलं ना, बैल तळातला लय फास्ट बैल आहे. आपण आता पळतो ना, आपण बैल तळातली बैल घालतो बैलाला शक्यतो, नाही तर बैल घालत नाही, कारण का बैल तळातला फास्ट आहे, त्यामुळे गाडी सरू शकते. आणि बैलाला तळाचा सोसून गाडी खालून एक कोणी टाकून गेली तर गाडी मग शेजारची किती मागं पडली, गाडी सरून देणार नाही, ओव्हरटेक करून देणार नाही.
आणि आता एवढा पैलवान वगैरे तयार करायचा, एक बैल तयार करायचा असतो, काय असतं सगळं या बैलाचं नियोजन, खाण्यापिण्याचं सगळं?
नाही ते आता नियोजन आहे, हा मुन्ना म्हणून पोरगा आहे यार, कंटिन्यू बैलाबरोबर असतो. बैलाला म्हणजे घरी जी ओम मुन्ना, परत अजून भरपूरशी पोरं आहेत, एक 50 एक पोरं आहेत, कंटिन्यू बैलासोबत असतात. ते सगळे प्रत्येकाला दिलेलं आहे, कारण का राजू कामानिमित्त बाहेर, आम्ही चिपळूणमध्ये, आम्ही शर्यतीच्या दिवशी एकत्र असतो, नाहीतर कधी फेरी असतील तर, नाहीतर शक्यतो सगळी पोरं हे मुन्ना वगैरे सगळी पोरं बघतात.
बघा मित्रांनो, आज हा बैल आहे ना ओपनच्या मैदानामध्ये पळेल. मुलाखत घेण्याची कारण हा आज मोठमोठे बैल आलेत, कराड, सातारा, माळशिरस, आता पुण्या बिण्या साईडून आहे ना मोठे मोठे बैल आले, त्या मैदानामध्ये पळणार आज देवा, म्हणून आपण मुलाखत घेतली. मुलाखत जर तुम्हाला आवडली तर नक्की बघा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या देवासाठी आणि तुमच्या पूर्ण ग्रुपसाठी आहे ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.